खाली घे माईक, माईक खाली घे, खाली घ्या थोडं.
राहू दे ना.
इकडे बघा, इकडे बघा. हो शेठ, फोटो आहे ते येतोय. इकून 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 या.
कालच्या धरून माझ्या मागे येतं, मला 15 मिनिटं बोलायचं.
हो सर, इकून घ्या फोटो, इकून. हा, घ्या.
उरक उरक, टाइम नाही, पुन्हा फौजीला बोलायचे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
बोला पुंडरीक
टिकावरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सब संतन की जय.
ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा देवा तुची गणेशु सकलार्थमधी प्रकाशु मने निवृत्ती दासु अवधारी जोजी. महायोग पीठे तटे भीमरत्यां वरम पुंडलिकाय दातृं मुनींद्रे समागत्य तिष्ठां तमानंद कंदां परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम.
तमा
आज प्रवचन रूपी सेवेसाठी निवडलेला अभंग जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज यांचा असून, संतांची पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा, त्याचे माझे हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी.
अभंग म्हणा अगोदर.
आज या ठिकाणी ज्यांनी हा विठ्ठलगड निर्माण केला, माझे आजोबा वैराग्यमूर्ती रामकृष्ण रंधवे बापू, रामकृष्ण रंधवे बापू हे आहेत. त्यांनी मला, तात्या असतील, त्यांनी मला प्रवचनासाठी सहभाग घेण्यासाठी
संधी दिली.
संधी दिली, म्हणून आज मी येथे बसलेलो आहे. या प्रवचन सेवेसाठी जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज यांचा अभंग निवडलेला आहे. एका साधकाने एकदा विचारले, एका साधकाने तुकाराम महाराजांना विचारले, महाराज मलाही तुमच्यासारखं मोठं व्हायचंय, मला काय करावे लागेल? तेव्हा तुकाराम महाराज म्हणाले, यासाठी तुला संतावर, भगवंतावर आणि ग्रंथावर विश्वास ठेवावा लागेल. अहो, विश्वास कसा असतो? मध्ये मध्ये मुंबईमध्ये दंगल पेटली होती.
समोर बघ.
मध्ये मध्ये मुंबईमध्ये दंगल पेटली होती, तेव्हा काही मुस्लिम तरुण, काही मुस्लिम गुंड एका तरुणीच्या मागे लागले. ती तरुणी गल्लीबोळात शिरून पळत होती, धावत होती आणि ती एका घराच्या दरवाजासमोर गेली, दरवाजा थापटला आणि त्या हिंदू तरुणाने तो दरवाजा उघडला आणि हिंदू तरुणाने विचारले, तुला काय पाहिजे? तेव्हा ती तरुणी म्हणली, मला येथे सहारा पाहिजे, काही गुंड माझ्या मागं लागलेले. मग त्या हिंदू तरुणाने त्या तरुणीला आतमध्ये घेतलं, पाणी दिलं आणि पूर्ण रात्रभर तो दरवाजावर उभा राहून त्या तरुणीचे संरक्षण केलं. सकाळी जेव्हा ती तरुणी जायला लागली तेव्हा त्या त्या माणसाने त्या तरुणीला विचारलं, तू कोणत्या विश्वासावर माझ्या घरात राहिलीस? तुला वाटलं असतं तर मी तुझे आबरू लुटली असती. हिंदू मुस्लिमांची दंगल चालू आहे. तेवढ्यात ती म्हणाली, मी जेव्हा धावत होते तेव्हा तुझ्या खिडकीत बघितलं आणि मला छत्रपती शिवाजी महाराज यांचा फोटो दिसला, म्हणून मी त्या विश्वासावर तुझ्या घराचा दरवाजा थोपटला. अहो, ती म्हणाली, ज्या घरात शिवाजी महाराजांचा फोटो आहे त्या घरात कोणत्याच स्त्रीला हात पण लावू शकत नाही. असा विश्वास असावा लागतो.
मित्रांनो, असा विश्वास आपण तुम्हाला एक प्रश्न विचारतो. समजा ह्यो हात आहे, ह्या हाताला मी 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 हात म्हणतो का माझा हात म्हणतो?
माझा हात.
माझा हात. माझा या शब्दावर जितकं, माझा या शब्दावर जितकं आपण हे करतो, आपण त्याचं हे करतो.
माझ्या विठोबाचा.